असं आहे की राजकारणात कायमच कोणीच कोणाचं नसतो आणि दोस्त नसतो कॉम्प्रोमाइज झाले की तुम्ही नाही असं आहे की मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी परवा रात्री जवळजवळ अडीच तास चर्चा झाली अकरा ते दोन वाजेपर्यंत बारीक सारीक विषयांवर चर्चा झाली माझं काय म्हणणं आहे लोकांच्या नृत्य त्यांच्यासमोर मांडलं गेलं मतदारसंघातील एकंदरीत भावना काय आहेत लोकांच्या त्याही मांडल्या गेल्या परंतु जसं लोकांमधून तो निर्णय मी घेतला होता तसंच आता उद्या अकरा वाजता पुरंदरेश्वरा या सासवडी येथील निवासस्थानी संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते त्यांची बैठक अकरा ते साधारणतः एक वाजेपर्यंत दीड तास चालेल सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल काय चर्चा झाली ती देखील मुख्यमंत्री महोदयांनी विशेषतः काय काय केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं दादांचं त्याच्यातलं काय म्हणणं होतं या सगळ्या गोष्टी सर्व कार्यकर्त्यांना सांगून चर्चा करून जी चर्चा तिथे झाली ती त्यांना सांगून त्यांना विश्वासात घेऊन नक्की काय करायचं ते तिथे ठरवलं जाईल उद्या एक ते दीडच्या दरम्यान प्रेस म्हणजे अजूनपर्यंत बापूंची माघार नाही असा मी म्हणायचं ते माघार हा शब्द वेगळा आहे राजकारणामध्ये विचारपूर्वक सगळी कामं करायची असतात जेव्हा शेवटी आम्ही कशासाठी लढत असतो स्वतःसाठी लढत नसतो जनतेचे प्रश्न घेऊन लढत असतो आणि त्या बाबतीतली काय काय चर्चा झाली ती लोकांना सांगून मग लोकांचा सा काय मूड आहे लोकांचा इन कार्यकर्त्यांचा मूड काय आहे ते पाहून त्याच्यानंतर निश्चितपणे तो निर्णय घेऊन मग मी परत मुंबईला देवेंद्र फडणवीस होते काय नेमकं पत्रामध्ये होत त्या मागणी उद्या उद्याच्या मध्ये उद्याची चर्चा झाल्यानंतर आता सर्व नको काय झाली चर्चा वगैरे ते सगळं ब्रीफ मी उद्या दीड वाजताच्या प्रेसमध्ये कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची मीटिंग झाल्यानंतर त्यांचा काणोसा घेतल्यानंतर मग जाईल असं आहे की राजकारणात कायमचं कोणीच कोणाचं दुश्मन नसतो आणि दोष नसतो परंतु लार्जर इंटरेस्ट लोकहित कशामध्ये आहे त्याचा नीट विचार करून जे जे मला आता मुख्यमंत्र्यांनी समजावलं ती सर्व चर्चा जशीच्या तशी मी कार्यकर्त्यांच्या समोर मांडणार आणि मग सगळ्यांचा कानोसा घेऊन काय त्यांचं मत आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे असेल ते त्यातले प्रमुख कार्यकर्ते जर मला तशी गरज वाटलीच तर मुख्यमंत्री महोदयांबरोबर काही प्रमुख कार्यकर्त्यांची उद्या परवा गाठभेट करून ते सांगितलं उपमुख्यमंत्री आणि ही कल्पना दिली की अजून एक बैठक होणार आहे त्या सांगितलं ना, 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 है ना, है ना मी मी हो सांगितलं उद्या असं आहे की शेवटी जनतेचा आवाज बघून मी केलं होतं कार्यकर्त्यांची मानसिकता होऊन मी असा निर्णय एकटा घेऊ शकत नाही ना त्यामुळे सगळ्यांना त्यांना सगळे भोर इंदापूर दौंड बारामती पुरंदर सर्व सर्व ठिकाणचे प्रमुख कार्यकर्ते जे इतके ऍक्टिव्ह होते की अतिशय शक्तिशाली असे आणि ग्राउंड लेवलवर काम करणारे ले सगळे कार्यकर्ते होते त्या सगळ्यांना उद्या बोलवलं गेले फक्त पुरंदाची नाही सर्व ठिकाणी माघार घ्यायची नाही आपल्याला निवडणूक लढायची असं जर कार्यकर्त्यांनी आग्रह हो केला म्हणून म्हणून तर ते आता त्यांचा कानुस हे होते आता नरमाईचा दिसतोय तुमचं सूर निर्मायचं आता जास्त बोललं की परत तुम्ही काही साडेपाच लाख साडेपाच साडेपाच लाख मतांचं तुम्ही साडेपाच लाख मतदान त्या साडेपाच लाख मतदारांचं साडेपाच लाख मतदारांनी काय केलं त्या पत्रकार परिषदेनंतर त्याबद्दलची काय भूमिका आहे हे जे मला सगळे दोन्ही मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी विशेषतः जे सांगितलंय ते सर्व लोकांना तिथेही सांगणार आहे नंतर आपल्याला सुद्धा अजित दादांनी काय सांगितलं तुम्हाला काय चर्चा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका